चला तर मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. माझ्या चॅनलचं नाव आहे Komal fashion. तर मैत्रिणींनो, मी तुम्हाला एका कोपऱ्यामध्ये माप लिहून दिलेलं आहे, ते माप तुम्ही वहीवर उतरून घेऊ शकता आणि त्या प्रकारे तुम्ही कटिंगसुद्धा करू शकता. जर तुमचं माप माझ्या प्रकारे सेम टू सेम असेल तर तुम्ही कटिंगसुद्धा करू शकता. तर इथे मी ब्लाऊजची हुक अशी लावून घेतलेली आहे ती आणि नंतर आपण त्याची मापे काढणार आहोत. तर छाती आपली भरत आहे 9.5 इंच म्हणजे 38 इंचची आपली छाती आहे. नंतर आपण लिहून घेणार आहोत उंचीचं आपण काढलेलं होतं, उंची आपली भरलेली आहे 13 इंच. शोल्डर आपला आहे तयार शोल्डर 2.5 इंच. तर आता आपण काढणार आहोत पुढचा गळा. पुढचा गळा आहे आपला 5.5 इंचाचा. तर आता आपण काढणार आहोत बाही. मी अशी बाहीला टेप लावून घेतलेली आहे. तर आपली बाही निघालेली आहे 4 इंचाची. तर आता आपण घेणार आहोत मागचा गळा. तर आपला मागचा गळा असा घ्यायचा आणि नंतर मग आपण मोजून घ्यायचा आहे. तर आपला मागचा गळा भरत आहे 3.75 इंच. आणि आता आपण घेणार आहोत दंडघेर. बाही अशी नीट सरळ व्यवस्थित करून घ्यायची आणि दंडघेर मोजून घ्यायचा. दंडघेर आहे आपला 6 इंच. आता आपण जी काही ब्लाऊजची बटणं लावलेली होती ती काढून घेणार आहोत आणि आपण आता मोजून घेणार आहोत कमरघेर. तो हुकापाशी आपली पट्टी ठेवून घ्यायची आणि ह्या कमरेपासून त्या टोकापर्यंत आपण मोजून घेणार आहोत. तर आपलं कमरघेर भरलेलं आहे 32 इंचाचं. तर आपण 32 इंच असे इथं लिहून घेणार आहोत. तर मैत्रिणी, मी तुम्हाला माप घेऊन दाखवलेलं आहे. आता मी तुम्हाला ह्या मापानुसार पेपरवर कटिंग कशी करायची ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर तुम्ही माप प्लीज उतरवून घेतलं नसेल तर उतरवून घ्या. चला तर मी असं पेपर फोल्ड करून घेतलेला आहे आणि आता उंची आहे आपली 13 इंच. तर 13 इंचामध्ये आपण कधी पण 1 इंच शिलाई मार्जिन किंवा 1.5 इंच शिलाई मार्जिन ॲड करत असतो. जसं तुम्हाला जमेल तसं तुम्ही ॲड करत चला. माझ्याप्रमाणे मी असं ॲड केलेलं आहे. 13 इंच माझी उंची आहे तर मी 1 इंच ॲड केलेलं आहे. तर आपण इथे शोल्डर टाकणार आहोत 5.5 इंचाचं. पाहू शकता तर मी इथे 5.5 इंच शोल्डर टाकलेलं आहे. जर आपला डीपनेक गळा असेल तर आपला गळा उतरणार नाही. तर आता आपण इथे घेणार आहोत शोल्डरचं माप आणि छातीचे माप. आता मी असा ब्लाऊज व्यवस्थित करून ठेवलेला आहे आणि इथे शोल्डर, मुंडा आणि छातीचे माप आपण घेत आहोत. तर आपला इथे मुंडा भरलेला आहे 6 इंचाचा. तर मी ते 6 इंचाचं माप असं टाकून घेतलेलं आहे आणि इकडून असं 5.5 करून एक असा बॉक्स मी तयार करून घेतलेला आहे. तर तुम्ही पाहू शकता. आणि मग इथे आपण असा याचा मध्ये काढणार आहोत 6 इंचाचा. तर मध्ये आपला 3 इंच येतो, तिथं मी एक टिक करून घेतलेले आहे. तर आपली छाती 38, तर आपला 9.5 इंच भरते. तर आपण त्याच्यामध्ये 9.5 अधिक 1.5 इंच किंवा 2 इंच शिलाई मार्जिन आपण घेत असतो. तर तुम्हाला 1.5 इंच घ्यायचे असेल तर तुम्ही 1.5 इंच घेऊ शकता, 2 इंच घ्यायचे असेल तर तुम्ही 2 इंच घेऊ शकता. तर पाहू शकता इथे आपलं भरलेलं आहे 9.5 इंच. थोडंसं असं ओढून घ्यायचं म्हणजे आपली जी काही छाती भरेल ती आपण तिथे टाकायची आहे. तर मी इथं घेतलेलं आहे 11 इंच.
तर मी पट्टीच्या साहाय्याने रेष अशी ओढून घेतलेली आहे आणि नंतर मग आपण इथे कमरेचा चौथा टाकून त्याच्यामध्ये टक्ससाठी 1 इंच आणि शिलाई मार्जिन 1.5 इंच असं ॲड करत असतो. तर मैत्रिणी, तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला माझे असे नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. कमरघेर, उंची किती किती इंच शिलाई मार्जिनमध्ये आपण ॲड केलेलं आहे, उंचीमध्ये किती ॲड केलेलं आहे, मुंडा किती घेतलेला आहे. मुंड्यापासून आपण इथे पुढच्या मुंड्यासाठी आपण इथे टाकत असतो 0.75 इंच आणि पुढचा गळा आपला आहे 5 इंचाचा. तर मी हे टिक करून घेतलेले आहेत आणि नंतर मी बॉक्स तयार करून इथून 1 इंच असं घ्यायचं, त्याचा मध्य काढून घ्यायचा आणि मग नंतर आपण असा पुढच्या गळ्याला गोलाकार असा सेप देऊन घ्यायचा आहे. मग आपण पुढच्या मुंड्याचा सेप झाल्याच्या नंतर आता इथं आपण योगपट्टीसाठी या बाजूने घेतलेलं आहे 3 इंच, मधून घेतलेलं आहे आपण 2.5 इंच आणि ह्या टोकापासून घेतलेलं आहे 2.5 इंच. तर ही योगपट्टी जी काही मी पेपरवर काढलेली आहे ती आपण नंतर मेन मूळ कपड्यावर उतरवून ती आपण वाढवून घ्यायची आहे. अर्धा अर्धा इंचाने आपण योगपट्टी वाढवून घेऊ शकतो. मी तर मग असा कटोरीचा असा आकार दिलेला आहे, पाहू शकता. कर्व आकार मध्ये असा कटोरीचा आकार देऊन घ्यायचा आणि नंतर मग आपलं ब्लाऊजचा जो काही कटोरीचा भाग आहे तो मोजून आपण पेपरवर टाकणार आहोत. तर ब्लाऊजची कटोरी आपली भरलेली आहे 5 इंचाची, तर इथे मी घेत आहे 5.5 इंच एक्स्ट्राचं अर्धा इंच घ्यायचा आणि मग आपण असा जो काही मुंड्याचा 0.75 इंचाचा आपण काढलेला होता गळा तो असा थोडासा आतमध्ये सेप घेऊन मग आपण देणार आहोत त्याला. आणि नंतर मग इथे मी घेतलेलं आहे मुंड्यापासून 2.5 इंच आणि या बाजूने 1 इंच आणि मग आपण जे काही पॉईंट टाकलेले आहेत त्याला आपण असे डॉट करून घेणार आहोत. चला तर मैत्रिणींनो, धन्यवाद माझा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल.